नमस्कार, मी संदर्भ ग्रंथपाल Prasad Bhadsawale आज आपल्यासमोर सादर करत आहे संवेदनशील शिक्षणतज्ज्ञ ही बोधकथा. प्राध्यापकांनी काही मुलांना केलेला दंड एका विद्यापीठातील कुलपतींनी मुले गरीब कुटुंबातील असल्याने माफ केला. या निर्णयाने दुखावलेले संबंधित प्राध्यापक आपली बाजू मांडण्यासाठी कुलपतींची भेट घेऊन त्यांना म्हणाले, शिस्त राखण्यासाठी केलेली शिक्षा अशी माफ केल्यास विद्यार्थी शेफारतील. यावर कुलपती म्हणाले, विद्यार्थ्यांची परिस्थिती पाहून शिक्षा माफ केली, तरीही प्राध्यापकांचे समाधान न झाल्याने दुसऱ्या दिवशी प्राध्यापक व संबंधित विद्यार्थी यांना कुलपतींनी एकत्र बोलवले. सर्वांना उद्देशून ते म्हणाले, मी स्वतः गरीब कुटुंबातला. एक दिवस कपडे धुण्यासाठी साबण आणायला आईकडे एक आणा मागितला, पण गरिबीमुळे ती तो देऊ शकली नाही. नाईलाजाने मळके कपडे घालून गेलो. देणगीदार येणार होते. सर्व मुले सूचनेप्रमाणे स्वच्छ कपड्यात होते. त्यात माझे मळके कपडे अधिकच मळके दिसले. वर्गशिक्षक नाराज झाले. त्यांनी मला वर्गाबाहेर काढलेच, पण 8 आणे दंडही केला. आता तुम्हीच सांगा, साबणासाठी एक आणा नसणाऱ्या कुटुंबाने दंडाचे 8 आणे कुठून आणायचे? मोलमजुरी करून पैसे उभे केले व दंड भरला. या अनुभवामुळे विद्यार्थ्यांचा दंड मी माफ केला. शांतपणे त्यांनी प्राध्यापक व मुलांकडे पाहून उद्गारले, मी भावनाच्या भरात केलेली कृती या मुलांचा दंड स्वतः भरून सुधारतो, असं म्हणत कुलपतींनी दंडाची रक्कम प्राध्यापकांकडे सुपूर्तही केली. कुलपतींचे करुणामय संस्मरण ऐकून सर्वच जण शांतपणे कार्यालयाबाहेर पडले. पण त्या दिवसापासून नकळत विद्यार्थी शिस्तीने वागू लागले आणि आर्थिक दंडाची शिक्षा कोणताही ठराव, चर्चा न होता आपोआपच रद्द झाली. अत्यंत गरिबीतून जिद्दीने शिक्षण पूर्ण करून कुलपती पदापर्यंत पोहोचलेले ते शिक्षणतज्ज्ञ व समाजसेवक म्हणजे श्रीनिवास शास्त्री. धन्यवाद.